ज्यांना ज्वारीची भाकरी आवडत नाही ते देखील खूप आवडीने खातील असा इन्स्टंट कुरकुरीत ज्वारीच्या पिठाचा डोसा आणि त्यासोबतची लाल चटणी काय मस्त लागते खायला. आणि काहीच नाही, अगदी 5 ते 10 मिनिटात हा कुरकुरीत ज्वारीच्या पिठाचा डोसा तयार होतो. त्यामुळे भूक लागेल तेव्हा 5 मिनिटात हा कुरकुरीत डोसा बनवू शकता आणि खाऊ शकता.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Connect cooking with Amruta तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण इन्स्टंट कुरकुरीत ज्वारीच्या पिठाचा डोसा कसा बनवायचा हे बघणार आहोत. हा खूप सोपा आहे बनवायला आणि खूप झटपट तयार होतो. अगदी 5 ते 10 मिनिटात तुम्ही जेव्हा भूक लागेल तेव्हा असा कुरकुरीत डोसा बनवून खाऊ शकता. खूप झटपट तयार होतो. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा, तसेच चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. लगेच रेसिपी पाहूया.
तर ज्वारीच्या पिठाचा डोसा बनवण्यासाठी आपल्याला 1 कप किंवा 1 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. डोसा तुटू नये यासाठी डोशाला थोडासा चिकटपणा येण्यासाठी आपल्याला यात 2 चमचे फक्त गव्हाचं पीठ घालायचं आहे. 1 चमचा मिरची आणि लसणाचा ठेचा घालायचा आहे. तुम्ही लाल तिखट देखील घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे डोशासाठीचं. सुरुवातीला 1 कप पाणी घेतले मी, त्यातलं अर्धा कप पाणी घातले आणि आता परत अर्धा कप पाणी घालते. परत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यात गुठळ्या होणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. स्मूथ बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. परत 1 कप पाणी घातलेलं आहे मी आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. 1 कप पीठ घेतलेलं आहे आपण, त्यासाठी आपल्याला 2.5 ते 3 कप पाणी लागतं. एवढं पातळ बॅटर आपल्याला बनवायचं आहे, त्यामुळे छान पातळ आणि कुरकुरीत डोसे तयार होतात. मग पीठ आपलं थोडंसं घट्ट आहे, आपण हे अगोदर रेस्टसाठी ठेवूयात आणि त्यानंतर पाणी यात ॲडजस्ट करूयात. 5 ते 10 मिनिट फक्त आपल्याला हे रेस्टसाठी ठेवायचं आहे. आता तोवर लगेच आपल्याला यासोबतची लाल चटणी बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी कढईत एक मध्यम आकाराचा कांदा असा कट करून घातलाय, त्यात थोडंसं तेल घालते कांदा छान भाजण्यासाठी. आणि कांदा आता आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. जास्तही कांदा आपल्याला काळा करून घ्यायचा नाही, हा छान सॉफ्ट झाला पाहिजे इतपत कांदा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. कांदा तुम्ही पाहू शकाल छान सॉफ्ट झालेला आहे. तर यात मी 1 ते 2 चमचे फुटाणे घालते. हे देखील कांद्यासोबत थोडेसे भाजून घेऊयात. त्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालते. ह्या देखील कांद्यासोबत आपण अर्धा मिनिट फक्त भाजून घेऊयात. सर्व जिन्नस आपले व्यवस्थित भाजलेले आहे. तर लगेच गॅस बंद केला आहे मी. थंड झाल्याच्या नंतर हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यात चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. 1 चमचा कमीवाला लाल तिखट घातलेला आहे मी. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि यात आता आपल्याला चिंच आणि गुळाचं पाणी घालायचं आहे. यामुळे खूप म्हणजे खूप छान टेस्ट येते याला. आणि हे आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, याची चटणी बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. ही चटणी मी आता एका वाटीत काढून घेतलेली आहे. यावरती आता आपल्याला फोडणी घालायची आहे. फोडणीसाठी परत मी त्याच कढईत 1 चमचा तेल घातलेलं आहे.
तेल छान गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडून घ्यायची आहे. त्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. ही फोडणी आता आपल्याला या चटणीवरती घालायची आहे. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकाल काय सुरेख चटणी आपली तयार झालेली आहे. खरंच खूप म्हणजे खूप मस्त लागते ही चटणी. तुम्ही एकदा ट्राय करून पहा, खूप आवडेल तुम्हाला आणि तुम्ही कधीही कुठल्याही डोशासोबत ही चटणी नक्कीच बनवाल. चटणी आपली तयार होईस्तोवर आपलं बॅटरही छान रेस्ट झालेलं आहे. याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे थोडंसं घट्ट वाटतंय तर आपल्याला परत यात थोडंसं पाणी घालायचं आहे. परत अर्धा कप पाणी घालते मी यात आणि परत हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता तुम्ही याचे असेच देखील डोसे बनवू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार यात भाज्या देखील घालू शकता. मी यात एकदम बारीक कट करून घेतलेली थोडीशी कांदापात आणि कोथिंबीर घालते, तसेच थोडीशी सिमला मिर्च आणि गाजर देखील घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात भाज्या घालू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच आता आपल्याला याचे डोसे बनवायचे आहे. त्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन छान व्यवस्थित गरम झाला की याला आपल्याला सर्व बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला यावरती बॅटर टाकायचं आहे.
अशा प्रकारे.
बॅटर घेताना बॅटर ढवळून घ्यायचं आहे, कारण पीठ खाली जाऊन बसतं आणि वरती फक्त पाणी पाणी राहतं मग, त्यामुळे बॅटर आपल्याला अगोदर ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर चमच्यात हे बॅटर घेऊन आपल्याला तव्यावरती असं पसरवून घ्यायचं आहे. बॅटर पसरवून घेताना आपल्याला साईडने पसरवून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण मध्ये जास्त हीट लागते आणि मध्येच डोसा लवकर भाजतो आणि साईडने कच्चा राहतो, भाजायला वेळ लागतो. त्यामुळे अगोदर असं साईडने बॅटर पसरवून घ्यायचं आहे, त्यानंतर मध्ये बॅटर पसरवायचं आहे. बॅटर पसरवून झाल्याच्यानंतर गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि डोसा सर्व बाजूंनी गॅसवरती तवा असा फिरवत फिरवत डोसा छान भाजून घ्यायचा आहे. आपण जर तव्याची साईड चेंज केली नाही तर मग एकाच ठिकाणी फक्त मध्यभागीच डोसा भाजला जातो, साईडने लवकर भाजला जात नाही. त्यामुळे आपल्याला असा पॅन सरकवत सरकवत डोसा व्यवस्थित छान सगळ्या बाजूंनी भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल मी कशा प्रकारे भाजून घेते. तर असं केल्यामुळे एकसारखा डोसा व्यवस्थित भाजला जातो. डोस्याचा कलर तुम्ही पाहू शकाल चेंज झालेला आहे. तर आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे, नाहीतर मग हा जळून जाईल. आणि त्यानंतर याच्या साईडच्या कडा मोकळ्या करून आपल्याला डोसा काढून घ्यायचा आहे. अगोदर असा साईड साईडने मोकळा करायचा आहे, एकदम मध्ये घातला तर मग डोसा तुटू शकतो. त्यामुळे डोसा आपल्याला फार काळजीपूर्वक काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही पाहू शकाल याच्या सर्व कडा मी अगोदर मोकळ्या केल्या आणि आता हा कसा व्यवस्थित निघालेला आहे तर, आणि खूप म्हणजे खूप छान कुरकुरीत देखील झालेला आहे. हा मी प्लेटमध्ये काढून घेतला. तर तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. दुसरा डोसा तव्यावर टाकण्यापूर्वी तवा आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत एकदा याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि पहिल्यासारखंच व्यवस्थित बॅटर पसरवून घ्यायचं आहे, अगोदर साईडने आणि त्यानंतर मध्ये मधली जागा आपल्याला अशी भरून घ्यायची आहे.
त्यानंतर साईडने असं थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे डोसा निघायला सोपं जातं. आणि आता हा देखील आपल्याला पहिल्यासारखा छान भाजून घ्यायचा आहे. डोसा आपला व्यवस्थित छान भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकाल. हा देखील आपण आता काढून घेऊया.
याच्या अगोदर आपल्याला अशा साईडच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकाल मी कशा प्रकारे करते तर.
आणि त्यानंतर डोसा आपल्याला काढून घ्यायचा आहे. साईडच्या कडा मोकळ्या केल्याच्या नंतर किती अलगद डोसा निघतोय तुम्ही पाहू शकाल. बिलकुल तुटलेला वगैरे नाही आहे. खूप छान डोसे तयार होतात हे. आता राहिलेले डोसे देखील आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायचे आहे. खूप म्हणजे खूप भन्नाट लागतात हे डोसे, या चटणीसोबत तर खूपच अप्रतिम लागतात आणि खूप झटपट तयार होतात. कधीही तुम्ही हे बनवू शकता आणि खाऊ शकता. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.